तुम्ही चोपडा कोणत्या ठिकाणी दादा आता हा पण म्हणजे नेमकं कोणत्या ठिकाणी आपण काय करू ज्या झाडाचा गड कापला गेलाय ना त्या झाडाजवळ बैठ जायचं हे बघा मी विनोद प्रताप पाटील राहणार संपले तालुका चोपडा येथील एक प्रगतिशील शेतकरी बोलत असून आज हवामान आधारित फळपीक विमा दोन हजार बावीस तेवीस एक दीड वर्ष उलटून गेले तरी शेतकऱ्यांना फट विक पैसे आज आज घडीत भेटत नाही आहेत याला सर्वस्वी जबाबदार जे प्रशासन व शासनाचे लोक प्रतिनिधी यांनी हा पीक विम्याचा प्रश्न मार्गी लावणे योग्यरित्या मार्ग लावणे हाताळणे त्यांची जबाबदारी असताना शेतकऱ्यांना वेठीस धरणेचे काम या शासनाने व प्रशासनाने आजपर्यंत लावून धरलेले आहे तरी आम्ही आज आज घडीला आमच्या गोरगाव्या मंडळ व इतर स चोपड्या तालुक्यातील सर्व मंडळातील शेतकरी हाय गोळा करून स सर, सर्व शेतकरी गोळा करून एक मोठे आंदोलन उभं करण्याचे एक शेतकरी ठरवलं आहे कारण की याच्यावर कोणीही तोडगा काढायला तयार नाही शासन प्रशासन यात लक्ष द्यायला तयार नाही व कलेक्टर साहेबांसोबत आमच्या दोन विशेष मिटिंगा होऊनसुद्धा आज आ, आ, कलेक्टर साहेबांनी याच्यावर कोणताही तोडगा काढलेला नाही आज आम्हाला तारखा तारखा दिल्या जात आहेत फडपीक विमा भरताना एकही दिवस विलंब न करता ते त्या दिवशी प त्यांची वेबसाईट बंद करून देतात पण आम्हाला फडपीक विमा देताना एवढं वेठीस धरलं जात आहे जसं काही आम्ही काही त्यांचे आमच्या घेणे असूनसुद्धा आम्हाला सरकार हे देण्यास टार्टार करते आहे पीक विमा कंपनी देण्यास टार्टार करते याला कुठेतरी वचक बसायला हवं हो। व पुढे शेतकरी या पुढे विमा काढतील व पुढे उत्साहाने काढतील अशी कोणतीही गोष्ट या सरकारकडनं होत नाही त्यामुळे सरकारला आमचे एकच म्हणणे आहे की फड पिक विमा आम्हाला लवकरात लवकर मिळण्यात यावा व या जे जेही रिजेक्ट केलेले प्रकरणं आहेत किंवा पेंडिंग असलेले प्रकरणं आहेत त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढून शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही विनंती धन्यवाद हवामानावर आधारित पीक विमा योजनेमध्ये जिल्हाभरातील जवळजवळ सत्याहत्तर हजार नऊशे शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता त्या सत्याहत्तर हजार नऊशे वीस शेतकऱ्यांपैकी दहा हजार सहाशे शेतकऱ्यांच्या शेतावर केळी असतानाही पीक विमा कंपनीने त्यांच्या पीक पॉलिशा रद्द केलेल्या आहेत आमच्या शेतावर केळी आहे असे पुरावे सादर करावेत असे कलेक्टर साहेबांनी आम्हाला अकरा डिसेंबरला सांगितलं होतं त्याप्रमाणे आम्ही संबंधित तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे आमच्या शेतावर केळी आहे असं नऊ हजार शेतकऱ्यांनी पुरावे सादर केले आहेत मात्र दीड महिना झाला तरी त्या त्याच्यावर आतापर्यंत निर्णय झालेला नाही आहे दहा हजार सहाशे एकोणावीस व बारा हजार पेळ प्रलंबित पीक पॉलिसी अशा जवळजवळ जिल्ह्याभरातून चोवीस हजार शेतकऱ्यांचा हा पीक पीकविमा थांबलेला आहे याला कुठलंही प्रशासन साथ देत नाही कुठलंही लोकप्रतिनिधी त्याच्यावर बोलायला तयार नाहीत त्याच्यासोबतच जिल्ह्याभरातून जवळजवळ कापूस पीक विमा चार लाख सत्याहत्तर हजार शेतकऱ्यांनी उतरलेला आहे आज चार लाख सत्याहत्तर हजार शेतकरी कापूस पीक विम्याचे व तेवीस हजार शेतकरी पीक विम्याचे असा आकडा जर केला तर पाच लाख शेतकरी आज पीक विमापासून वंचित राहिलेले आहेत याला प्रशासन जबाबदार आहे याला संबंधित लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत त्यामुळे आमचा हा लोक आमच्या पीक विम्याचा प्रश्न हा एकतीस जानेवारीच्या आत सोडवावा अन्यथा दोन फेब्रुवारीपासून शेतकरी संघटना तीव्र आंदोलन छेडणार आहे याची दखल प्रशासनाने घ्यावी त्याच्यातच सर्वसामान्य लोकांचे प्रश्न न सुटण्याचे कारण सरकारला लोकांनी निवडून दिलेले आमदार खासदार खोक्यांनी विकत मिळायला लागले लागल्यामुळे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न आज सुटत नाहीत त्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी यांचा रोष हा दोन फेब्रुवारी रोजी पाहायला मिळणार आहे तुमच्या आंदोलनाचं मुख्य स्थान कुठं राहील बरं आमचं आंदोलन हे जळगाव जिल्हा कलेक्टर ऑफिस जल्हा जळगाव जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयावर राहणार आहे आम्ही जी एस ग्राउंडवरनं तर मोर्चा काढू रूम हातात घेऊन तो मोर्चा कलेक्टर ऑफिसवर हो जाणार आहे आणि त्या ठिकाणी त्याचं उग्र रूप जा दा, धारवणार आहे